नमस्कार. अपात्र शिधापत्रिका मोहीम राबवण्याबाबत महाराष्ट्र शासनाचा नवीन जी आर आलेला आहे. जी आरची तारीख आहे चार एप्रिल दोन हजार पंचवीस. पुढे आहे, प्रस्तावनेमध्ये सांगितलं आहे की राज्यामध्ये नवीन शिधापत्रिका वितरित करताना घ्यावयाची काळजी व दक्षता याबाबत संदर्भाधीन क्रमांक चार येथील दिनांक एकोणतीस सहा तेराच्या शासन निर्णयान्वये सूचना देण्यात आल्या आहेत. दिनांक एक फेब्रुवारी चौदापासून राज्यात राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेराची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. त्यानुसार अन्न सुरक्षा योजनेमध्ये अंत्योदय योजना, प्राधान्य कुटुंब योजना अशा दोन गटात लाभार्थ्याचे विभाजन करण्यात आले आहे. पुढे आहे, राज्याची सातशे पॉईंट सोळा दशलक्ष लाभार्थी संख्या शिधापत्रिका व्यवस्थापन प्रणालीमध्ये पूर्ण झाल्यावर नवीन लाभार्थी समाविष्ट करणे शक्य होणार नाही. त्यामुळे अपात्र, दुबार, स्थलांतरित, मयत लाभार्थ्यांना प्राथम्याने वगळण्याची कार्यवाही करण्यासाठी राज्यात दिनांक एक दोन दोन हजार एकवीस ते एकतीस चार दोन हजार एकवीस या कालावधीत अपात्र शिधापत्रिकांची मोहीम शोध मोहीम राबवण्याबाबत संदर्भाधीन क्रमांक नऊ येथील दिनांक अठ्ठावीस एक एकवीसच्या शासन परिपत्रकान्वये सूचना देण्यात आल्या होत्या. तथापि प्रशासकीय कारणास्तव सदर मोहीम राबवण्यास संदर्भाधीन क्रमांक दहा येथील दिनांक एक चार एकवीसच्या आदेशान्वये स्थगिती देण्यात आली होती. अपात्र शिधापत्रिका मोहीम राबवताना क्षेत्रीय स्तरावर येणाऱ्या अडीअडचणी विचारात घेऊन सदर मोहीम सुधारित स्वरूपात दरवर्षी राबवण्याचा या ठिकाणी शासनाचा निर्णय आहे. पुढं आहे, केंद्र शासनाकडून यापूर्वी प्राप्त झालेल्या निर्देशानुसार अपात्र शिधापत्रिकांचा शोध घेऊन अशा शिधापत्रिका रद्द करण्याच्या सूचना सर्व क्षेत्रीय कार्यालयांना वेळोवेळी देण्यात आल्या आहेत. आणि दरवर्षी एक एप्रिल ते एकतीस मे या कालावधीमध्ये शोध मोहीम राबवण्यात यावी. सदर मोहिमेत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब लाभार्थ्यांच्या शिधापत्रिकांसाठी शासनाने उपरोक्त संदर्भाधीन शासन निर्णयान्वये विहित केलेल्या निकषांतर्गत खालीलप्रमाणे कार्यवाही करायची आहे. त्यामध्ये आहे सध्याच्या शिधापत्रिका धारकाकडून माहिती घेणे. पहिला आहे, राज्यातील प्रत्येक शिधापत्रिकाधारकांच्या शिधापत्रिकांची शासन निर्णयानुसार तपासणी करायला सांगितलेली आहे. नंतर दोन नंबरला आहे, वरीलपैकी तपासणी करण्यासाठी त्या त्या भागातील कार्यालयाच्या कार्यक्षेत्रातील रास्तभाव अधिकृत शिधावाटप दुकानदार यांचेमार्फत ठरवून दिलेल्या वेळेत सोबत जोडलेले शिधापत्रिका तपासणी नमुना फॉर्म ऑनलाईन विनामूल्य उपलब्ध करून देण्यात यावेत.
पुढं आहे रास्तभाव दुकानदार, अधिकृत शिधा वाटप दुकानदार यांनी संबंधित रास्तभाव दुकानदार दुकानास जोडलेल्या शिधापत्रिका धारकाकडून माहिती भरलेले फॉर्म सोबत जोडलेल्या हमीपत्रासह स्वीकृत करून अर्जदारास स्वाक्षरी व दिनांकासह पोच देण्यात यावी. म्हणजे ते तुम्हाला एक पोच देतील. पुढं आहे चार नंबरला फॉर्म भरून देताना फॉर्मसोबत शिधाधारक शिधापत्रिका धारकांनी ते त्या भागात राहत असल्याचा कोणताही एक पुरावा द्यायचा आहे. तर पुरावे कुठले आहेत ते खाली पुढं दिलेलं आहे. भाडेपावती, निवासस्थानाच्या मालकीबद्दलचा पुरावा, एल पी जी जोडणी क्रमांकाबाबत पावती, बँक पासबुक चालेल, विजेचं देयक चालेल, टेलिफोन बिल किंवा मोबाईल बिल, ड्रायव्हिंग लायसन किंवा ओळखपत्र, शासकीय जर कर्मचारी वगैरे असेल तर, किंवा मतदार ओळखपत्र, आधार कार्ड. आणि पुढं सांगितलं आहे की वास्तव्याचा पुरावा हा एक वर्षापेक्षा जास्त जुना जुना नसावा. पुढे आहे फॉर्ममध्ये परिपूर्ण माहिती भरून घेऊन व आवश्यक जुनी कागदपत्रे त्याला जोडून घेऊन सर्व फॉर्म यादीसह संबंधित शासकीय कर्मचारी ऑब्लिक रास्तभाव दुकानदार ऑब्लिक अधिकृत शिधा वाटप दुकानदार यांनी संबंधित क्षेत्रीय कार्यालयाकडे ती जमा करायला सांगितले. आणि वरील जी कार्यवा कार्यवाही आहे ती एका महिन्यामध्ये म्हणजे तीस एप्रिलपर्यंत पूर्ण करायला त्यांनी सांगितलेलं आहे. पुढं सांगितलं आहे की आलेल्या माहितीची तपासणी करायला सांगितलं आहे. वरीलप्रमाणे कार्यालयात जमा झालेल्या माहितीच्या फॉर्मची त्यासोबतच्या कागदपत्रांची तपासणी क्षेत्रीय पुरवठा कार्यालयाने करायची आहे. पुढं आहे वरील छाननी केल्यानंतर वास्तव्याचा पुरावा व योजनेच्या निकषानुसार आवश्यक कागदपत्रे असलेल्यांची यादी गट अ म्हणून करायची आहे आणि गट ब मध्ये वास्तव्याच्या पुराव्यासह आवश्यक कागदपत्रे सादर न करणाऱ्यांची यादी, अशा दोन याद्या करायला सांगितलेल्या आहेत त्यांना. पुढे सांगितलं आहे की अ आणि ब प्रमाणे कार्यवाही करताना कोणती दक्षता घ्यावी. शिधापत्रिकेची तपासणी करताना एका कुटुंबात व एका पत्त्यावर दोन शिधापत्रिका दिल्या जाणार नाहीत याची दक्षता घेण्यात यावी. पुढं आहे अंत्योदय शिधापत्रिकेमधून विभक्त झालेल्या कुटुंबास नवीन शिधापत्रिका वितरित करताना विभक्त कुटुंबाच्या वार्षिक उत्पन्नानुसारच अनुज्ञेय असलेल्या प्रकारची शिधापत्रिका देण्यात यावी असं सांगितलं आहे. आणि पुराव्याची छाननी करताना संशयास्पद वाटणाऱ्या शिधापत्रिकांच्या पुराव्याबाबत आवश्यक असल्यास पोलिसांकडून तपासणी करून घ्यायला सुद्धा सांगितलेलं आहे. आणि पुढं आहे पाच नंबरला की विदेशी नागरिकांना एकही शिधापत्रिका दिली जाणार नाही ऑब्लिक दिलेली असणार नाही याची काटेकोरपणे दक्षता घेण्यात यावी असं सुद्धा सांगितलं आहे.
पुढे आहे, वरीलप्रमाणे शिधापत्रिकांची तपासणी करताना ज्या शासकीय, निमशासकीय कार्यालयातील, खाजगी कंपन्यांतील कर्मचारी, कामगार यांचे ज्ञात वार्षिक उत्पन्न रुपये एक लाखापेक्षा जास्त असेल अशा कर्मचाऱ्यांकडे पिवळी किंवा केशरी शिधापत्रिका जर असेल तर ती शिधापत्रिका तात्काळ अपात्र ठरवून रद्द करण्यात यावी असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यांच्या उत्पन्नानुसार त्यांना अन्य अनुज्ञेय शिधापत्रिका देण्याची कार्यवाहीसुद्धा करायला सांगितलेली आहे. आणि सदर शो शोध मोहिमेअंतर्गत शिधापत्रिका देताना गृहभेटी करणे अनिवार्य राहील असं म्हटलेलं आहे. आहे शोध मोहीम शोध मोहिमेत विशेषतः शहरी भागात विदेशी नागरिकांच्या शिधापत्रिका शोधून त्या रद्द करण्याची कार्यवाही करण्यात यावी. विदेशी नागरिकांच्या शिधापत्रिकांचा शोध घेताना आवश्यकतेनुसार पोलीस यंत्रणेची सुद्धा मदत घेण्यात यावी. आणि पुढं आहे, त्याचप्रमाणे दुबार अस्तित्वात नसलेल्या व्यक्ती व मयत व्यक्ती या लाभार्थ्यांना वगळण्यात यावे. पुढं आहे, शिधापत्रिका चुकीच्या पद्धतीने वितरित केलेली असेल तर त्यास शासकीय अधिकारी ऑब्लिक कर्मचारी जबाबदार असल्यास संबंधितांविरुद्ध नियमानुसार कारवाई करण्यात यावी आणि त्याबाबतची माहिती शासनास द्यावी. पुढं आहे, वरीलप्रमाणे राज्यात अपात्र शिधापत्रिकांची विशेष शोध मोहीम दरवर्षी नेमून दिलेल्या कालावधीत राबवण्यात यावी. या मोहिमेअंतर्गत अपात्र आढळून येणाऱ्या शिधापत्रिका रद्द करण्यात याव्यात व त्याच प्रमाणात रास्तभाव दुकानाकडील नियंत्रण तात्काळ कमी करण्यात यावे. अपात्र शिधापत्रिका शोध मोहिमेचा अहवाल खालील वितरणा वित विवरणपत्रामध्ये दरवर्षी दिनांक पंधरा जूनपर्यंत शासनास त्यांनी तो सादर करावायचा आहे. पुढे या ठिकाणी दिलेला आहे शिधापत्रिका तपासणी नमुना. वरती शिधापत्रिका धारकाचं छायाचित्र असेल, एक फोटो लावायचा आहे. नंतर गावाचं नाव येईल, तालुका, जिल्हा, नंतर शिधापत्रिका धारकाचं संपूर्ण नाव, आडनाव सुरुवातीला असेल, वय, नागरिकत्व, व्यवसाय, व्यवसायाचा पत्ता असेल तर शिधापत्रिकेची वर्गवारी, नंतर क्रमांक असेल, नंतर आहे पूर्ण पत्ता आहे त्यामध्ये टाकायचा. पुढं आहे अर्जदार व कुटुंबातील घटक व्यक्तींची नावं, सर्व जी रेशन कार्डवरती असतील त्यांची सर्व नावे या ठिकाणी येतील. आणि पुढं आहे कुटुंबातील सर्व व्यक्तींचं एकूण वार्षिक उत्पन्न इथं टाकायचं आहे. आणि चालू मतदार यादीमध्ये जर नाव आहे किंवा नाही ते टाकायचं. पुढं निवासासंबंधीचा जो पुरावा तुम्ही देणार आहे त्यासमोर टिकमार्क करायची आहे. खाली दिनांक टाकायचा, अर्जदाराची स्वाक्षरी.
पुढं आहे रास्तभाव दुकानाचं नाव आणि क्रमांक, तर पत्ता आहे त्या आणि त्यांची सही, हे ते सर्व ती लोकं भरतील. पुढं ते तुम्हाला एक पोचपावती देतील, त्यामध्ये शिधापत्रिका धारकाचं नाव असेल, शिधापत्रिका क्रमांक असेल, तुमचा पत्ता असेल आणि यांच्याकडून अर्जासोबत खालील पुरावे जोडलेला अर्ज प्राप्त झाला आहे. खाली दिनांक टाकतील आणि अर्ज स्वीकृत करणारा जो कोण त्यांचा कर्मचारी असेल तो या ठिकाणी सही करून तुम्हाला ही पोचपावती देईल. आशा करतो हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.